हॅलो एव्हरीवन, आज आपण बघणार आहोत सीताफळ रबडी. एकदम सोप्या पद्धतीने इथे मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करत आहे. चला तर सुरुवात करूया. इथं मी सीताफळ घेतलेले आहेत. आता ही सीताफळाचा पल्प जो आहे तो मी चाळणीमध्ये काढून घेणार आहे चमच्याच्या साहाय्यानं. हे बघा, अशा पद्धतीनं चाळणीमध्ये मी ही सीताफळाचा पल्प काढून घेणार आहे. आता एका स्मॅशरच्या साहाय्यानं मी हे व्यवस्थित स्मॅश करून घेणार आहे. तोपर्यंत इथं मी दूध तापत ठेवलेलं होतं. इथं मी 1 लिटर दूध तापवून अर्धा लिटर त्याचं दूध मी आटवून केलेलं आहे. आता हे दूध मी थंड करण्यासाठी ठेवलेलं आहे. आता हा जो पल्प मी काढून घेतलेला होता चाळणीमध्ये तो मी या स्मॅशरने पूर्ण असा मिक्स करून घेणार आहे. असं केल्यामुळे जे बिया असतात सीताफळाच्या त्या आपल्याला वेगळ्या करता येतात. हे बघा, अशा पद्धतीनं बिया सेपरेट झालेल्या आहेत आणि जो पल्प आहे तो चाळणीमधून ड्रेन झालेला आहे व्यवस्थित. दूध इथं मी थंड करून घेतलेलं आहे. आता याच्यानंतर हे थंड दूध एका मी बाउलमध्ये शिफ्ट करत आहे. आता याच्यानंतर या दुधामध्ये जो मी पल्प काढलेला होता तो याच्यामध्ये मी पल्प घालणार आहे. आता हे मी पुन्हा पल्प आणि दूध व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे. तर याच्यानंतर मी थोडीशी वेलची पावडर घालणार आहे याच्यामध्ये आणि व्यवस्थित मिक्स करून एकदा मी चवीनुसार इथं मी चाकून बघून कंडेन्स मिल्क टाकणार आहे साखरेऐवजी. इथं मी साखर नाही वापरलेली, चवीनुसार इथं मी कंडेन्स मिल्क टाकलेलं आहे. आता हे मी पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे.
आणि सीताफळाची रबडी ही थंडच छान लागते. याच्यासाठी मी हे व्यवस्थित मिश्रण मिक्स करून थोड्या वेळासाठी फ्रीजमध्ये ठेवून देणार आहे. आणि फ्रीजमधून काढल्यावर एका काचेच्या बाउलमध्ये मी सर्व केलेलं आहे. माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन रेसिपीमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.